Mokhada तालुक्याचे शेवटचे टोक असलेल्या कुर्लोद ग्रामपंचायत हद्दीतील जांभूळपाडा येथील आदिवासी ग्रामस्थांना मरणोत्तर प्रेत प्लास्टिक झाकून भर पावसात दहन करण्याची वेळ शासनाच्या नाकर्तेपणामुळे आलेली आहे. कुर्लोद ग्रामपंचायत हद्दीत अकरा गावपाडे आहेत, मात्र अकरा गावपाडे मिळून फक्त तीनच स्मशानभूमी आहेत. मागील आर्थिक वर्षात शेरेचा पाडा, रायपाडा, जांभूळपाडा या तीन ठिकाणी स्मशानभूमीची नितांत आवश्यकता असताना ग्रामपंचायत प्रशासनाने केवळ दोनच गावांचे प्रस्ताव ठक्करबाप्पा योजनेतून सादर केले आहेत. तथापि तेही आदिवासी प्रकल्पांकडे धूळ खात पडून आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांना प्रेत प्लॅस्टिकचे आच्छादन करून आणि तेही भर पावसात उघड्यावरच दहन करण्याची दुर्दैवी वेळ आदिवासी बांधवांवर आली आहे. शासन ग्रामपंचायत स्तरावर वेगवेगळा निधी उपलब्ध करून देत असतो, त्याचा वापर ग्रामपंचायतीने जिथे गरज आहे त्या ठिकाणी करायचा असतो, परंतु तसे न करता आपल्याला जास्त फायदा कुठे आणि कोणत्या कामात किती टक्केवारी होईल याचा सोयीस्कर विचार ग्रामपंचायत प्रशासन आणि गावचे कर्ते धर्ते करत असतात. त्यामुळे अत्यंत निकटीचे कामे मागे पडत असतात. कुर्लोद ग्रामपंचायत हद्दीत अकरा गावे मिळून स्मशानभूमीचे शेड अवघे तीनच असणे हे त्याचे गौतक आहे. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कुर्लोद ग्रामपंचायत हद्दीतील दोन गावांसाठी ठक्करबाप्पा योजनेतून स्मशानभूमी बांधण्यासाठीचे प्रस्ताव आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय जव्हार यांच्याकडे सादर केले आहेत, परंतु तेव्हा तसे ते मंजूर झालेले नाहीत, त्यामुळे येथील प्रस्ताव प्रलंबित आहेत असे कुर्लोद ग्रामपंचायतीचे अधिकारी निखिल बोरसे म्हणाले. तर याबाबत आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक वेळा वेगवेगळ्या माध्यमातून प्रस्ताव सादर केले आहेत, मात्र त्या प्रत्येक ठिकाणी प्रस्ताव रखडलेले आहेत. मात्र चालू आर्थिक वर्षात कोणत्याही परिस्थितीत बहुतांश ठिकाणी स्मशानभूमीचे शेड मंजूर करण्याबाबत ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्रयत्न करू असे कुर्लोद ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच मोहन मोडक म्हणाले. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.